शासनाने शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी अधिक मदत द्यावी, आचारसंहितेमुळे पर्यायी व्यवस्था करावी, शेतकऱ्यांची मागणी. येत्या खरीप पेरणीच्या दृष्टीने शेतकरी शेतीच्या पूर्व मशागतीचे कामाला लागले असून शेतात राहिलेली कामे करत आहेत. पेरणीसाठी बी बियाणे व रासायनिक खतांच्या नियोजनासाठी शेतकरी अक्षय तृतीयेचा मुहूर्त मांडून कामे करतो. या वर्षात शेतमालाचे भाव कमी आणि उत्पादन खर्च वाढतात, यामुळे शेतकरी बैचेन झाला. मालाला भाव नाही, त्यात शासकीय मदत नाही. खरीप पीक पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना शासनाने मदत द्यावी. आचारसंहितेमुळे अडचण येत असेल तर पर्यायी व्यवस्था करून आर्थिक मदतीची पर्यायी व्यवस्था करावी, अशी संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. गेल्या वर्षात सुरुवातीला कमी पाऊस, नंतर अतिवृष्टी, महापूर तर अवकाळी पाऊस यामुळे सर्वच पिके शेतकऱ्यांच्या हाती आले नाहीत. तीच परिस्थिती रब्बी हंगामात झाली. त्यात शेतमालाला कमी भाव, शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. शासनाने तुटपुंजी मदत दिली असल्याने हे वर्ष आर्थिक अडचणीचे ठरत आहे. बी बियाणे व खतांसह शेती साहित्यांचे भाव वाढलेले आहेत. मशागतीसाठी लागणारे मजूर व यंत्रसहाय्याने मशागत करायचे भाव वाढलेत. आलेले उत्पन्न कमी व खर्च जास्त असे समीकरण बनत असल्याने शेतकऱ्यांना अडचणीला सामोरे जावे लागत आहे. बँकांनी कृषी कर्ज वाटपास प्रारंभ केला, परंतु पीक कर्ज वाटपाला गती नाही. अशातच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने शासकीय मदत खोळंबल्याने शेतकरी दुष्काळात तेरावा महिनाच सापडलाय. त्यामुळे पेरणीपूर्वी शासनाने मदत द्यावी. आचारसंहितेची अडचण येत असेल तर शासनाने त्रयस्थ इतर संस्थेकडून मदत देण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. वर्षातून एकदा पेरणीची जुळवणी करावी लागते, परंतु यावर्षी सर्व अडचणी पाहता शासकीय मदतीवरच शेतकरी अवलंबून आहे. आचारसंहिता पुढील महिनाभर असणार आहे. निवडणुकीनंतर भाववाढ व राज्य शासनाच्या निवडणुकांची आचारसंहिता पाहता मदत लांबेल व पेरणी कशी करावी, बी बियाणे, रासायनिक खते व लागणारा इतर खर्च कसा करावा या चिंतेत शेतकरी अडकलाय. या वर्षात सोयाबीनला निच्चांकी अल्प असा चार हजार ते साडेचार हजाराचे आत भाव असल्याने शेतकऱ्यांनी शासनाकडे अनुदान देण्याची मागणी केली होती. शासनाने भावांतर योजनेचा विषय मांडल्याने ही मदत पेरणीपूर्वी मिळावी अशी शेतकऱ्यांना आशा आहे. दुष्काळी मदतीसह कपाशी या प्रमुख पिकाचा पीक विमा मिळाला नाही. हरभरा भावसुद्धा कमी झाले. शासकीय खरेदीसाठी भाव नोंदणी केल्याने यातून तरी भाव मिळेल व नुकसान टळेल अशी अपेक्षा होती, परंतु ही सुद्धा फोल ठरली. शेतकरी त्रासून गेला व हतबल झालाय. शेती शेती करावी की नाही संभ्रमात पडला असून शेतीपासून दूर जाण्याची व वाईट परिणाम घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कमी पावसाने दुष्काळ, कधी अतिवृष्टी, अवकाळी पाऊस अशा स्थितींचा सामना केलेला शेतकरी महागाई व पडलेल्या शेतमालाच्या भावात हतबल हवालदिल झालाय.
कृषी उत्पन्न बाजार समितीने एक पत्रक काढून सोयाबीन विक्रीसाठी नोंदणीचं आवाहन केले होते. प्रत्यक्षात ती खरेदी सुरूच झाली नाही. अनेक शेतकरी बांधवांना अद्याप सोयाबीन घरात ठेवलाय. ज्वारीसाठी सुद्धा खरेदी खरेदीचे आवाहन केले, मात्र पेरेपत्रकामुळे ही खरेदी होते का हा प्रश्नच आहे. काहींनी भाववाढीच्या अपेक्षेने सांगली सोयाबीन, हरभरा, ज्वारी व कापूसही घरात ठेवला. शासन जाणून बुजून शेतमालाचे भाव पाडत आहे, त्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. दहा वर्षापूर्वी शेतमालाचे भाव जे होते तेच आजही कायम आहेत, तर काही कमी झाल्यात. मात्र खत, बी बियाणे, कृषी अवजारे व कृषी औषधीचे भाव वाढले आहेत. त्यात अठरा टक्के जीएसटीचा अतिरिक्त भारही आहे. सर्वच भाव वाढले आणि शेतमालाचे भाव तेच, अशी शासनाने शेतकऱ्यांची थट्टा मांडली आहे. ज्वारी, हरभरा पिकांची शासकीय खरेदी रखडली आहे. यावर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अडचणीत आहे. आचारसंहिता असल्याने शासकीय मदतीची अडचण ठरत आहे. गेल्या वर्षीचा दुष्काळ व कमी भावामुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी अडचण येत असेल तर निवडणूक आयोगाने याबाबत पुढाकार घेऊन व शासनाने मदतीची दिशा ठरवावी. राज्यात यापूर्वी राष्ट्रपती राजवट असताना राज्यपाल महामहिम भगतसिंह कोश्यारी यांनी पेरणीपूर्व मदत दिली होती. अशा निकषाचा निवडणूक आयोगाने विचार करावा अशीही मागणी शेतकरी करत आहेत. सर्व राष्ट्रीयकृत बँकांनी व सहकारी बँकांनी कर्ज पुरवठ्याची गती वाढवून पेरणी अगोदर कर्ज पुरवठा करावा अशीही मागणी करत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी स्पेशल रिपोर्ट रामेश्वर गायकी, संग्रामपूर, बुलढाणा.